सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील कात्राळ गावचे सुपुत्र आणि भारतीय सैन्यात सेवेत असलेले जवान बाळासाहेब अंकुश पांढरे वय 32 हे देहरादून येथे ऑन ड्युटी जात असताना झालेल्या अपघातात शहीद झाले आहेत. त्यांच्या निधनाची माहिती मिळताच कात्राळ गावात शोककळा पसरली असून गाव दुःखात बुडालं आहे. बाळासाहेब पांढरे हे मागील 13 वर्षांपासून भारतीय आर्मीमध्ये कार्यरत होते. 3 वर्षांपूर्वी त्यांचे लग्न झाले असून पत्नी सध्या गरोदर आहेत. काल दुपारीच त्यांचा पत्नीशी संवाद झाला होता. मी पोस्टवर पोचलो की फोन करतो असा निरोप देत त्यांनी कॉल संपवला. मात्र तोच त्यांच्या आयुष्यातील शेवटचा संवाद ठरल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली. त्यांच्या वीरमरणानंतर विविध स्तरातून श्रद्धांजली वाहिली जात आहे. भगीरथ भालके यांनी देखील सोशल मीडियावरून श्रद्धांजली व्यक्त केली आहे. सध्या बाळासाहेब यांचं पार्थिव देहरादून येथे असून मंगळवेढ्यात आणण्याची प्रक्रिया सुरू आहे.